मध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पॅटर्नप्रमाणेच महाविकास आघाडीलाच मुस्लिमांची एक गठ्ठा मतं पडतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. पण या निवडणुकीमध्ये मुस्लिम मतं महायुतीच्या बाजूनच राहिल्याचं दिसतंय. काय आहे यामागचं कारण, पाहूयात एक रिपोर्ट.
एक रहेंगे तो नेक रहेंगे, और जब बटे थे तो कटे थे. आज बटना नहीं है, एकजुट होकर के कार्य करना है.
योगींच्या याच घोषणेनं महाराष्ट्रातलं अख्खं वातावरण ढवळून निघालं आणि महायुतीला जबरदस्त यश मिळालं. ध्रुवीकरणाच्या या प्रयत्नांमुळे हिंदूंची एकगठ्ठा मतं महायुतीला मिळतील आणि मुस्लिमांची मतं लोकसभा निवडणुकीप्रमाणेच महाविकास आघाडीला मिळतील असा अंदाज होता. मात्र मुस्लिमांनीही महायुतीला पसंती दर्शवल्याचं आकडेवारी सांगतेय. 20% जास्त मुस्लिम लोकसंख्या असलेल्या जवळपास 22 मतदारसंघांमध्ये महायुतीचा विजय झालाय. भिवंडी पश्चिम, औरंगाबाद पश्चिम, अंधेरी पश्चिम, अकोट, वांद्रे पश्चिम, सोलापूर मध्य, नागपूर मध्य, धुळे, सायन, कारंजा, पुणे कॅन्टॉन्मेंट, रावेर, वाशिम, मलकापूर अशा 14 जागांवर भाजप विजयी झाली आहे. तर औरंगाबाद मध्य, कुर्ला, चांदिवली, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, बीड या 6 जागांवर शिंदेंची शिवसेना जिंकली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं अमरावती आणि अणुशक्तीनगर अशा 2 जागा जिंकल्या.
269 मतदारसंघामध्ये कोणाला मतदान करायचं याची एक यादी प्रसृत करून जर या मुस्लिम मतदारांना जर मतदान केलं नाही तर त्यांना बहिष्कृत करता येईल, त्यांनी कसल्याही परिस्थितीमध्ये भाजपला मतदान करता कामा नये अशा प्रकारचा फतवा काढलेला होता. खरं म्हणजे हे उत्तर प्रदेशमधून आलेले मौलाना नोमानी यांनी हा फतवा दाखल केल्यामुळे या ठिकाणचे महाराष्ट्रातले जे मौलाना आहेत ते देखील बऱ्यापैकी नाराज झाले. अर्थात त्यांनी कोणता फतवा काढला नाही, परंतु असं असताना सुद्धा यावेळेस मतं ही बऱ्यापैकी मुस्लिम समाजाची विभागली गेली.
लोकसभेला जे मतदान झालं होतं ते मोदी नको म्हणून झालं होतं. मोदींच्या विरोधामध्ये किंवा भाजपच्या विरोधात मतदान झालं होतं. त्यावेळी जे नॅरेटिव्ह पूर्णपणे बाहेर जे पसरत होते की संविधान बदलणार किंवा अशा अनेक गोष्टी होत्या की ज्यामुळे मुस्लिमांनी एकत्र येऊन मतदान केलं. त्याच्यापासून धडा घेऊन यावेळी म्हणजे त्यांचं वोट जिहाद असेल तर आमचं धर्मयुद्ध आहे अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की हिंदू एकवटले. आणि माझं तर मत असं आहे की मराठा ओबीसी यांनी हिंदू म्हणून मतदान केलं यावेळी आणि म्हणून तो वोट शेअर वाढला. म्हणजे लाडक्या बहिणी वगैरे हा विषय आहेच, परंतु हिंदूंनी सुद्धा वोट शेअर वाढवला, हिंदूंनी एकमताने मतदान केलं एक वोट असं, आणि ते त्याचा परिणाम झाला की महाविकास आघाडीला त्याचा फटका बसला आणि महायुतीला अभूतपूर्व यश किंवा अनपेक्षित यश मिळालं.
हे अगदी खरं आहे की अनपेक्षित म्हणजे अनेक आमदारांना सुद्धा विश्वास नाही की आपण निवडून येणार आहोत म्हणून, इतकं यश त्यांना मिळालं.
या निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला मुस्लिम आमदार निवडून आला. या विधानसभा निवडणुकीतही उद्धव ठाकरे गटाला अल्पसंख्याकांची 9% मतं मिळाली. यंदाच्या निवडणुकीत 420 मुस्लिम उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी 10 जण विजयी झाले. मुंबईतल्या 5 जागांवर उद्धव ठाकरे गटाचा विजय झाला. 5 पैकी भायखळा, वांद्रे पूर्व आणि वर्सोवा या 3 जागा मुस्लिम बहुल भागातल्या आहेत. वर्सोव्यातनं हारून खान हे उद्धव ठाकरे गटाकडनं जिंकले. त्यामुळे गेल्या 25 वर्षात ठाकरे गटाचा पहिला मुस्लिम आमदार झाला. महाविकास आघाडीबरोबरच महायुतीकडेही मुस्लिम मतांचा कौल दिसला. धार्मिक ध्रुवीकरणाचा परिणाम शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसला असला तरी ग्रामीण भागातल्या मुस्लिमांची मतं ही वैयक्तिक संबंध, उमेदवार कोण यावर अवलंबून असतात. त्यामुळेच कदाचित महायुतीच्या पाठीशी मुस्लिम राहिल्याचं चित्र आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.